Good morning Prishu. Good morning.
माझ्या स्पायडरमॅनचे.
Good morning. Sony. पडायचंय का? ये इथं बाळाजवळ ये. Good morning. सकाळचे वाजता 8:30. हॉटेलमधून आम्ही आता चेकआउट केलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे एअरपोर्टवरती. माझी 10:45 वाजता फ्लाईट आहे कोल्हापूरला जायला. तर सुधीर आम्हाला सोडणार आहेत एअरपोर्टवर आणि परत जाणार आहेत छत्तीसगडला. आणि आम्ही आता चाललो आहे कोल्हापूरला आणि बाळाची आहे ही first flight आणि स्वप्नांशची ही आहे सेकंड फ्लाईट आणि माझी आहे सातवी किंवा आठवी फ्लाईट असावी माझी. तर आम्ही 9 वाजता पोहोचतो एअरपोर्टवरती. कालचा दिवस कसा गेला काहीच कळालं नाही. काल दिवसभर आम्ही शॉपिंग केली आयकियामध्ये, खूप सारं सामान घेतलेलं आहे जे की सुधीर घेऊन जाणार आहे छत्तीसगडला.
ऑफिस ऑफिस एन्जॉय करा, आम्ही कोल्हापूर एन्जॉय करतो.
आणि बाळ आमचं गाढ झोपलेलं आहे. सकाळी मी उठवलेलं आणि फक्त तिने दूध पिलं आणि परत झोपली. आणि म्हणजे पहिल्यांदा मी म्हणजे असं दोघांसोबत प्रवास करते. म्हणजे मागच्या वेळी मी एकटी आले होते, त्याच्या त्याच्या अगोदर मी स्वप्नांशला एकट्याला घेऊन आले होते हैदराबादला आणि आत्ता या दोघांना घेऊन चालली आहे कोल्हापूरला. म्हणजे बाळ रडलं नाही म्हणजे काही वाटणार नाही तसं. म्हणजे प्रिशू काही रडत नाही, खूप म्हणजे खूप गुणी पोरगी आहे ती. आणि स्वप्नांश तर काही शांतच आहे, त्यामुळे टेन्शन वगैरे काही नाही आहे. पण तरी पण म्हणजे असं एकटी चालली आहे ना.
बघा नाही गाडी. मी नाही फायची आता गाडी बघितली.
म्हणजे सोबतीला कोणी असलं की जरा बरं वाटतं ना, ते पण मुलांच्या सोबत. तर आजचा हा माझा प्रवास आहे असणार आहे एकटीचा दोन मुलांना घेऊन.
9:45 वाजलेत आणि आम्ही एअरपोर्टवरती पोहोचलोय आणि वेळ झालाय.
मला 2 मिनिटासाठी बघशील का?
हो. रिंशू. सोनी. थांब तिथे, इथे थांब. इकडे बघ, मम्माकडे बघ. इकडे थांब ना, इथे, इकडे बघ, इकडे बघ. चल. इथे थांब. स्वप्नाश, बाहेर बघ ना. इथे बघ, रस्ता दिसतोय, गाड्या दिसतात रस्त्यावर. दिसलं?
कृपया हमें बताएं। हेलो 60 मैगजीन में हमारा 60 ईट्स मेन्यू जरूर देखें। आपके पसंद के स्नैक के साथ आपके पसंद का एक बेवरेज भी शामिल है। अपने स्नैक्स का आनंद लें। धन्यवाद।
बघ ना बाहेर, स्वप्नांश. खिडकीजवळ बसलोयस, बाहेर बघतच नाहीयेस. बाहेर बघ ना.
मम्मा, आता एरोप्लेन खाली जाणार आ?
स्वप्नांश. काय झालं? काय नको तसं करू, बाळाला लागेल, बाळाला लागेल.
Ladies and gentlemen, we have arrived in Kolhapur. To maintain the cabin temperature, we request everyone to kindly close the window shades once the doors open. Thank you.
काय अजून बसलं होतं?
स्वप्नांश, इकडे बघ.
आई, ही जर बॅग आहे, जर मुलगी आहे. बॅग भारत बेबी क्या.
उघडदार दार उघड की. डोकं.
Good evening. दुपारनंतर आता संध्याकाळी व्लॉग मी बनवतेय, कारण दुपारी आम्ही घरी आलो, त्याच्यानंतर जेवलो, आराम केला आणि प्रिशू कोणाकडेच जात नाहीये, कारण आता ती सगळ्यांची <laughs> ओळख विसरली आहे. काय झालं बाळा, काय झालं, काय झालं? आज मम्मीने मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता, त्यामुळे जेवून गाढ मला झोप लागली आणि प्रिशू पण झोपली होती. आणि आता मम्मी पप्पा गेले डीमार्टला, कारण बाळाचे डायपर आणि वाईप्स संपलं ते आणायला. मला खूप कंटाळा आला होता, त्यामुळे मी काय नाही गेलेले. आणि म्हणजे प्रवासामुळे खूप थकवा पण आलेला आहे. काय होते बाळा, काय होतंय, काय होतं, काय होतंय, काय होते? थांब घेते थांब. तर मम्मी पप्पा आणि स्वप्नांश तिघे जण गेले डी मार्टला आणि आम्ही आता दोघीच घरी बसलोय. आणि प्रिशूला नवीन नवीन वाटतं ना सगळं, घर नवं, सगळे जण नवे, त्यामुळे प्रिशू सारखी सारखी रडते. फ्लाईटमध्ये बिलकुल पण त्रास नाही दिला बाळाने, एकदम म्हणजे शांत होती, एकदम शांत बसलं होतं बाळ, एकदम शांत. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. <laughs>